पालकांनी पाल्याबाबत जागरूक राहावे, पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांची सूचना. पोलिसांना सहकार्य करण्याचे नागरिकांना केले आवाहन. श्रीगोंदा तालुक्यातील एकाच दिवशी पाच मिसिंग दाखल झाल्याने सर्वत्र खळबळ उडाली. यातही तीन पुरुष व दोन महिला गायब झाल्याने घरातील लोकांना तर धक्का बसलाच असेच, परंतु पोलीस खातेही खडबडून जागे झाले. नेमक्या एकतीस डिसेंबर रोजी एकाच दिवशी पाच मिसिंग दाखल होतात. बरोबर हीच तारीख निवडली जावी. केवळ पन्नास किलोमीटर अंतरातील म्हणजेच कोळगाव, काष्टी, कारखाना, श्रीगोंदा शहरातील दोन अशा पाच सज्ञान युवक युवती महिला गायब होतात. बहुधा जिल्ह्यातील ही पहिलीच घटना असावी. अशा घटना घडू नयेत यासाठी समाजातील जाणकार यांनी तरुण पिढीचे प्रबोधन करणे आवश्यक असल्याचे लोकसत्ता संघर्षने अपेक्षा व्यक्त केली होती. त्यास प्रतिसाद देत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिंदे यांनी सद्यस्थितीचे अवलोकन करताना पालकांनी जागरूक राहून आपल्या पाल्याकडे लक्ष देण्याची गरज निर्माण झाली असल्याचे सांगून प्रबोधन केले. ते पुढे म्हणाले की,
श्रीगोंदा तालुक्यातील सर्व पालकांना माझी नम्र सूचना आहे की मागील काही दिवसापासून वेगवेगळ्या वयोगटातील मुलं आणि मुली हे मिसिंग होण्याचं प्रमाण दिसून येत आहे. सर्वांना सूचना आहे, आपला पाल्य असेल, मुलगा असेल, मुलगी असेल किंवा आपल्याकडे शिकायला आपल्या नातेवाईकाची मुलगा मुलगी असेल, हे नक्की यांची शाळेची वेळ काय आहे, कॉलेजची वेळ काय आहे, ट्युशनची वेळ काय आहे, याबाबत आपण दक्षता घेतली पाहिजे. थोडंसं त्यांच्यावर वॉच ठेवला पाहिजे त्यांना न कळत. दुसरी गोष्ट, त्यांच्याकडे मोबाईल आहे, गाडी आहे, पॉकेट मनी आहे, याची खरोखर त्यांना आवश्यकता आहे की नाही हे आपण स्वतः खात्री केलेली पाहिजे. बऱ्याचशा प्रकरणात असं लक्षात येत आहे की पालकांना माहीत नाही, सकाळी मुलगी क्लासला गेली, मुलगा क्लासला गेला, ट्युशनला गेला, शाळा कॉलेजला गेला, पण ते पालक जेव्हा ते मिसिंग नोंदवायला येतात त्यांना अक्षरशः त्याची वेळ पण सांगता येत नाही की शाळा कॉलेजची किंवा ट्युशनची वेळ काय आहे. आपल्या मुलाचे मुलीचे जवळचे मित्रमैत्रीण कोण आहे याबाबत आपल्याला माहिती पाहिजे, त्यांचे नाव नंबर आपण ठेवले पाहिजे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, आपापल्या पाल्यांकडे आपण व्यवस्थित लक्ष द्यावं.
प्रतिनिधी शकीलभाई शेखसह लोकसत्ता संघर्ष न्यूज, महाराष्ट्र.